नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आपल्या Professor on Travel YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण एक सुंदर व्हिडिओ लॉग आपण त्याच्यामध्ये बनवत आहोत. म्हणजे आज आपण आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आहोत. ह्या बागेबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. म्हणजे आपण कशा पद्धतीने हे जे वारं सुटलेलं आहे, थंड वारं वगैरे, आणि ह्याच्यातनं मिळणारा जो आनंद आहे हा मी तुम्हाला ह्या व्हिडिओ लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या शब्दातनं मी तुम्हाला सांगू शकत नाही. ठीक आहे, हा तुम्हाला इथे येऊन ह्या मोरांचा येणारा जो आवाज आहे, साईडने तुम्हाला जो आवाज येतो आहे, ठीक आहे, म्हणजे हा सुद्धा इथे या ठिकाणी म्हणजे आपण असं म्हणतो की शब्दामध्ये सांगण्यासारखा नाही आहे. 2021 साली म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी हे सगळे 450 झाडं लावले होते. तर हे कशा पद्धतीने आपण झाडं लावले होते आणि आज हा बाग नेमका कशा प्रकारचा दिसतो आणि सगळ्यात महत्त्वाचं हा बाग आपण कशा म्हणजे जिथे पाणी वगैरे कमी असलेल्या कशा भागामध्ये आपण हे सगळे झाडं फुलवलेले आहेत. ठीक आहे, याच्या आजूबाजूचे जर तुम्ही जमिनी बघितल्या तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की अशा ठिकाणी हे सगळे झाडं खरंच वाढले कसे. ठीक आहे, म्हणजे बऱ्याच वेळेस मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, ठीक आहे, म्हणजे बऱ्याच वेळी मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपण प्रयत्न त्याच्यामध्ये केले पाहिजेत, केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला यश त्याच्यामध्ये मात्र आपल्याला नक्की मिळत असतं. तर मित्रांनो, म्हणजे आज ह्या झाडांना तर 21, 22, 23, 24 3च वर्ष झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे 3 वर्षामध्ये त्याच्यामध्ये हे सगळं जे नंदनवन आहे हे नंदनवन या ठिकाणी फुललेलं आहे. वाढदिवसाच्या दिवशी आपण त्याच्यामध्ये म्हणजे मी त्याचेसुद्धा मी तुम्हाला फोटो या व्हिडिओमध्ये ॲड करेल, तुमच्या लक्षात येईल की किती दुर्गम भाग होता किंवा ज्याला आपण म्हणतो म्हणजे पडीक प्रकारच्या जमिनीसारखा त्याच्यामध्ये भाग होता. ह्या भागामध्ये सुद्धा त्यावेळेस ज्यावेळेस झाडं लावले त्यावेळेस वाटलं नव्हतं की एवढे दिवस त्याच्यामध्ये झाडं वाढतील, पण आज तुम्ही हे सगळं बघू शकता, पोरांचा आवाज वगैरे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. ठीक आहे, जेवढं जिथपर्यंत बघाल तिथपर्यंत असे हे अशा प्रकारचे झाडं आहेत. ठीक आहे, म्हणजे साऊथमधनं आपण हे सगळं रोप मागवलेलं होतं आणि आज सगळेच्या सगळे 450 झाडं आहेत, त्यातले जवळपास म्हणजे एक 15 झाडं त्याच्यामध्ये वाळून गेलेले आहेत, पण बाकीचे सगळेच्या सगळे झाडं त्याच्यामध्ये आलेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, म्हणजे बघा तुम्ही की अतिशय सुंदर प्रकारचं, आणि जेव्हा हे वारंही सुटतं या ठिकाणी अशा उन्हाळ्यामध्ये सुद्धा, की उन्हाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणचं जे सुख आहे, ठीक आहे, हे सुख त्याच्यामध्ये इथेच मिळू शकतं फक्त. आपण ACची हवा त्याच्यामध्ये किती तुम्ही घ्या, AC तुम्ही किती त्याच्यामध्ये एन्जॉय करा, ठीक आहे, पण तरीसुद्धा या ठिकाणचं जे सुख आहे हे सुख आपल्याला त्याच्यामध्ये दुसरीकडे कुठेही मिळत नाही. ठीक आहे, ज्यावेळेस झाडं लावले जात होते त्यावेळेस म्हणजे क्लासेसला आपण सुट्ट्या देऊन त्याच्यामध्ये काही दिवस गावाकडे येऊन त्याच्यामध्ये मी स्वतः पर्सनली आम्ही त्याच्यामध्ये काम केलं खूप जास्त आणि आज त्याचं हे फळ आपल्याला त्याच्यामध्ये मिळतं आहे. आणि सुरुवातीला हे खरंच अशक्य वाटणार होतं. का अशक्य वाटणार होतं? कारण तुम्ही आजूबाजूच्या जमिनी जर बघितल्या, ठीक आहे, म्हणजे चक्क टप्पर प्रकारच्या जमिनी आहेत, म्हणजे मुरमाड वगैरे प्रकारच्या जमिनी आहेत. ठीक आहे, आजूबाजूला सगळं तुम्हाला इकडे म्हणजे माळ वगैरेच दिसेल त्याच्यामध्ये. तुम्हाला साईडला जर थोडं जाऊन दाखवायचं म्हटलं आज एरियातले सगळे आमच्या जे मोर आहेत, ठीक आहे, त्या मोरांचं त्याच्यामध्ये हे एक त्यांचं जागा झालेलं आहे राहण्यासाठीचं. ठीक आहे, आता समजा हे आपलं बागेचा एरिया आहे, इकडनं दिसणार नाही बाहेरचं जमीन ॲक्च्युली, पण तुम्ही जर पाहिलं, ठीक आहे, आता हा आपला बागच आहे तसा. ठीक आहे, सगळेचे सगळे झाडं जे आहेत यांचं त्याच्यामध्ये वय जे आहे ते फक्त 3 वर्ष आहे, 3-3.5 वर्ष पकडा, कारण आता 2000, हां हा इथून बघा तुम्ही, हे खालची शेती आपलीच आहे, पण साधारणतः ही अशा प्रकारची जमीन आहे, मध्ये म्हणजे माती कमी आणि दगडच जास्त आहेत. आणि लिंबाचं झाड जर सोडलं, ह्या एरियामध्ये तुम्ही जर बघितलं लिंबाचं झाड जर सोडलं तर तुम्हाला दुसरं काहीच दिसणार नाही. किंवा हा जरी तुम्ही भाग बघितला, आता हा तळ्याचा भाग आहे पण निर्जन भाग आहे एकदम असा. सध्याच्याला म्हणजे उन्हाळ्यामध्ये सगळीकडे शेतात उन्हाळा आहे, कुठं साधी मक्का नाही आहे किंवा कुठलं साधं पीक नाही आहे. ठीक आहे, अशा प्रकारच्या भागामध्ये हे तुम्ही म्हणजे दूरदूरपर्यंत बघू शकता तुम्ही. आता हे तर आपली शेती झाली, पण हे असं अक्षरशः पुढे दूरपर्यंत जिथपर्यंत नजर जाईल, जिथपर्यंत समजा आपला कॅमेरा पोहोचेल तिथपर्यंत जर तुम्ही बघितलं तुम्हाला की तुम्हाला या एरियामध्ये लिंबाचं झाड जर सोडलं तुम्ही तर तुम्हाला दुसरं झाडच तुम्हाला या एरियामध्ये तसं दिसणार नाही. आणि हे अजून जास्त उंचीवरचा भाग आहे. ठीक आहे, तर या भागामध्ये सुद्धा म्हणजे बघणाऱ्यांना कुणालाही वाटलं नव्हतं की खरंच हे आंब्याचे झाडं जे आहेत ते इथपर्यंत टिकतील. हे टिकवण्यामध्ये म्हणजे आमच्या आईचासुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे. ठीक आहे, म्हणजे खूप जिद्दीनं त्याच्यामध्ये म्हणजे ह्या झाडांच्या बाबतीत आईसुद्धा आमची, जसं मी सेन्सिटिव्ह आहे तसं आमची आईसुद्धा खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे. जशी म्हणजे जसं संगोपन आमचं म्हणजे आमच्या वडिलांच्या नंतर आईने केलेलं आहे, ठीक आहे, त्याच प्रकारची काळजी आई ह्या झाडांचीसुद्धा त्याच्यामध्ये घेत असते. तर अतिशय सुंदर प्रकारचं म्हणजे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. असं समजा की या व्हिडिओ लॉगच्या माध्यमातून माझ्या एक आनंदाचा जो क्षण आहे, ठीक आहे, म्हणजे मी बरेच दिवस झालं त्याच्यामध्ये ह्या झाडांकडे येऊ शकलो नव्हतो. आता मतदानासाठी थोडं लोकांनाही थोडं म्हणजे जेवढं आपल्या पद्धतीने आपल्या सर्कलमधल्या लोकांना, ठीक आहे, योग्य उमेदवार निवडण्यासाठी जो प्रयत्न करता येईल त्यासाठी 2 दिवस सुट्ट्या घेऊन गावाकडे आलेलो आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हा सगळा योग आला हे सगळे झाडं त्याच्यामध्ये बघण्याचा. झाडं लावायला त्याच्यामध्ये मी जरी काही कष्ट घेतले असतील सुरुवातीच्या काळामध्ये, पण वाढवण्याचं जे काम आहे सगळं हे बाकी दुसऱ्या लोकांनीच केलेलं आहे. ठीक आहे, आईचासुद्धा त्याच्यामध्ये आमचा खूप मोठा रोल आहे. पण आज बघितल्यानंतर एक अक्षरशः त्याच्यामध्ये भरून आल्यासारखं झालं. म्हटलं की आपलं प्रोफेसर ऑन ट्रॅव्हलचं यूट्यूब चॅनल बरेच दिवस झालं बंद आहे. ठीक आहे, सध्या कुठे आपल्याला तसं बाकी लेक्चर्समुळे फिरणं होत नाही आहे. म्हटलं त्याच्यासाठी एक व्हिडिओ लॉग त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी बनवावा.
तर मित्रांनो, हे सगळे जे झाडं आहेत हे केशर समजा केशरचे झाडं आहेत, केशर आंब्याच्या जातीचे झाडं आहेत. म्हणजे सगळेचे सगळे केशर नाही आहेत. सगळेचे सगळे केशर जर लावले तर त्याच्यामध्ये आंब्याचं जे फळ आहे ते फळ त्याच्यामध्ये कमी लागतं. त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये काही वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या जातीचे झाडंसुद्धा म्हणजे ॲड केलेले आहेत. पण 80% झाडं केशरचे आहेत आणि सोबत बाकीचे दुसरे रोपटेसुद्धा आहेत. ठीक आहे, आपण हे सगळे झाडं जे आहेत ते साऊथवरून आपण मागवलेले होते. म्हणजे ज्यावेळेस मागवले होते त्यावेळेसच थोडं जरा मोठं रोपटं होतं ते. ठीक आहे, आणि 3 वर्षाचं त्याच्यामध्ये 3.5 वर्ष धरा, ठीक आहे, 3.5-4 वर्षामध्ये आज आपल्याला दिसतंय की हे अशा प्रकारची बाग त्याच्यामध्ये फुललेली आहे. ह्याला फळसुद्धा खूप लागलेलं होतं. यांनी आता फळ आमच्या घरी काढून ठेवलेलं आहे. मी शेवटी तुम्हाला 1-2 फोटो त्याचे टाकून देईल की म्हणजे कसे सुंदर प्रकारचे आंबे लागलेले आहेत. आणि ह्या आंब्याची जी चव आहे, ठीक आहे, ही चव तुम्हाला मार्केटमधल्या कुठल्याही आंब्याला त्याच्यामध्ये मिळणार नाही. जे आंबे म्हणजे चुकीच्या पद्धतीने समजा पिकवले जातात, ठीक आहे, तर त्या आंब्याला तशा प्रकारची ती त्याची चव म्हणजे वेगळी असते. पण हे घरचे जे आंबे आहेत, असं आम्ही म्हणजे सुरुवात आता जास्त आम्ही विकत वगैरे नाही, म्हणजे जास्त यांना दे त्यांना दे, सोयऱ्या धाऱ्यांमध्ये जास्त आम्ही वाटून टाकलेले असतात. ठीक आहे, पण म्हणजे जे सुख आहे खरं, ठीक आहे, त्या आंबे विकण्यामध्ये तसं सुख नाही आहे, पण हे जे झाडाचे हा जो बाग आहे, हा बाग बघण्यामध्ये जो आनंद आहे आणि म्हणजे शब्दामध्येच न सांगण्यासारखा आहे. ठीक आहे, तुम्ही किती म्हणजे प्रकारच्या मोठ्या ह्याच्यामध्ये ACमध्ये वगैरे बसा, कशा ACमध्ये बसा, तिथला जो गारवा आहे तो गारवा ह्या गारव्याशी त्याच्यामध्ये बराबरी करू शकत नाही. ठीक आहे, तुम्हाला मी तुझं जमीन दाखवली, म्हणजे जिथपर्यंत कॅमेरा जाईल तिथपर्यंत त्याच्यामध्ये एक प्रकारे टप्पर अशा प्रकारची जमीन आहे. पण ह्या जमिनीमध्ये सुद्धा हे जे झाडं आहेत हे सगळं सोनं एक प्रकारे त्याच्यामध्ये उगवत आहेत. ठीक आहे, म्हणजे अशक्य वाटणारी जी गोष्ट होती, खरंच अशक्य वाटणारी गोष्ट होती. सुरुवातीला ज्यावेळेस झाडं आम्ही लावत होतो त्यावेळेस म्हणजे असं वाटत नव्हतं की या जागेवर या जमिनीवर अशा प्रकारचे झाडं त्याच्यामध्ये येतील. ठीक आहे, पण आज त्याच्यामध्ये हे सगळं जे पाहून त्याच्यामध्ये लक्षात येतं आहे की जर आपण एखाद्या गोष्टीच्या मागे जर लागलो, प्रयत्न करायचं जर आपण ठरवलं की हे सगळं आपल्याला करायचंच आहे, तर मग अशा वेळेस त्याच्यामध्ये अशक्य काही नाही आहे. आपण त्याच्यामध्ये प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचं सातत्याने पाठपुरावासुद्धा करणं गरजेचं आहे. आता हे झाडं मी लावायला लावले, समजा मी जर समजा ह्या झाडांकडे जर मी बघणार नसेल, याची काळजी घेणार नसेल, आता ह्या झाडांना आपण त्याच्यामध्ये प्रॉपर कुंपण केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आता खेडेगावामध्ये वगैरे कसं उन्हाळ्यामध्ये वगैरे लोकं म्हणजे तशा प्रकारची जनावरं सोडून देणे वगैरे असे प्रकार असतात. इकडे जनावरं दिवसभर चरून त्याच्यामध्ये घरी येतात. तर अशा प्रकारामध्ये सुद्धा म्हणजे आपल्याला कुंपण सगळं व्यवस्थित करणं गरजेचं होतं. तर ते आपण झाडांना संपूर्ण कुंपण केलेलं आहे. ठीक आहे, सगळ्या झाडांच्या खालून हे म्हणजे ठिबक लाईन वगैरे, ठीक आहे, तर ठिबक लाईन वगैरे. तर अजून एक गोष्ट म्हणजे आमच्या ह्या अख्ख्या एरियामध्ये, ठीक आहे, म्हणजे असं मी तुम्हाला सांगेल की आमच्या गावामध्ये आत्तापर्यंत जेवढ्या लोकांनी बोरवेल घेतले, ठीक आहे, कुठल्याही त्याच्यामध्ये बोरवेलला पाणी लागलेलं नाही आहे. पण ह्या झाडांसाठी ज्यावेळेस आपल्याला बोरवेल घ्यायची गरज पडली तर म्हणजे तो बोरवेलचा सुद्धा तुम्हाला मी <laughs> म्हणजे जर दाखवली तुम्हाला जागा की कुठे पाणी लागलेलं आहे, तुम्हाला तिथेसुद्धा विश्वास बसणार नाही की म्हणजे अशा ठिकाणी कुणालाही वाटलं नव्हतं की या ठिकाणी पाणी लागेल, तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये पाणी लागलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे झाडांचा त्याच्यामध्ये काहीतरी निसर्गाचा हे म्हणतो आपण, त्या झाडांचा काहीतरी अधिकार असेल म्हणजे जगण्याचा तसा त्यांचा अधिकार आहे, तो निसर्गाने अबाधित ठेवला असा म्हणायला काही हरकत नाही. अदरवाईज म्हणजे आता हा व्हिडिओ आमच्या म्हणजे गावातले लोकही पाहणार आहेत, ठीक आहे. म्हणजे त्यामुळे मी जिम्मेदारीने तुम्हाला सांगतो की गावात आतापर्यंत कुठल्याच बोरला पाणी लागलेलं नाही आहे, ठीक आहे. पण ह्या झाडांसाठी ज्यावेळेस बोरवेल आपण पाडला त्यावेळेस पाणी लागलेलं आहे. म्हणजे निसर्ग जो आहे, आपण असं म्हणू शकतो की निसर्ग आपली स्वतःची काळजी नेहमीच घेत असतो, ठीक आहे. तर ते सुद्धा त्याच्यामध्ये कसं लागलं काय माहीत, पण ते सुद्धा झालेलं आहे. आणि सुंदर पद्धतीने हे झाडं तुम्हाला दिसत आहे, जे आपण शब्दात त्याच्यामध्ये आपण एक्सप्लेन करू शकत नाही. ह्याचे तोडलेल्या आंब्यांचा पण मी तुम्हाला फोटो दाखवून देईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्याच्यामध्ये की आपण सगळ्यात शेवटी एवढं सांगेल तुम्हाला की जी गोष्ट सुरुवातीला आपल्याला एकदम अशक्य वाटणारी असते, जर आपण प्रयत्न जर करायचं ठरवलं, विलने जर आपण जे ठरवलं, विश्वास जर ठेवला की हे होऊ शकतं, ठीक आहे. म्हणजे खरंच सुरुवातीच्या काळामध्ये आता हे झाडं जे सगळे आहेत, हे झाडं म्हणजे आणताना मी मोठे झाडं आणले होते, ठीक आहे. झाडाची जी त्याच्यामध्ये आता नॉर्मल आपण तुम्ही जर समजा 5-6 महिन्याचं झाड आणलं तर ते आपल्याला 60-70 रुपयाला पडतं. तर हे झाड आम्ही त्याच्यामध्ये जवळपास 700 रुपयाचं जवळपास एक झाड आणलं होतं, ठीक आहे. म्हणजे झाडंसुद्धा त्यावेळेस तेवढा एवढा इन्व्हेस्ट करणं ह्याच्यामध्ये म्हणजे विश्वास थोडासा असणं गरजेचं, ठेवणं गरजेचं होतं, ठीक आहे. म्हणजे कोणीही म्हणायचं की सई इथे कुठे झाडं येत असतात का एवढा म्हणजे उंच ठिकाणी, किंवा हे जे सगळं आजूबाजूला मी तुम्हाला दाखवलं, ठीक आहे. म्हणजे कोणत्याही तुम्ही जर बघितले शेताच्या बाजूने जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की म्हणजे सगळा एकदम भाग असा आहे की खरंच म्हणजे कुणाला म्हणजे मलाही कुणाला जर सुरुवातीला दाखवलं तर वाटेल की या ठिकाणी खरंच त्याच्यामध्ये, ठीक आहे. पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये हे तुम्ही झाडं बघताय, मी तुम्हाला इकडून पण दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ज्या भागात ही झाडं आलेली आहेत हे एक प्रकारे म्हणजे विश्वास ठेवून करण्यासारखंच काम होतं. जे आपण विश्वास ठेवला की म्हटलं प्रयत्न करूया, न करण्यापेक्षा काहीतरी करणं गरजेचं आहे, आणि तो प्रयत्न आपण केला आणि आज त्याच्यामध्ये हे सगळे तुम्ही दिसत आहेत. मी तुम्हाला सगळं बाग दाखवतो एकदा. हा इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता, सगळा हिरवागार एकदम बाग आहे, ठीक आहे. टोटल 450 झाडं आपण आणली होती. ह्या 450मधले आज जवळपास म्हणजे 15 एक झाडं जर सोडली आपण तर बाकीची सगळीच्या सगळी झाडं त्याच्यामध्ये आलेली आहेत. हे सुद्धा तुम्हाला दिसेल. हे पाणी चालू आहे ठिबकचं आपलं इथे. इथले झाडं एक दोन गेलेले आहेत, वाळलेले आहेत अशी. हे लक्षात येईल तुमच्या. म्हणजे जी गोष्ट करणं गरजेची आहे ना, ती जर केली तर गोष्टी शक्य आहेत, ठीक आहे. आज जरी दुर्गम भाग असला किंवा पिकवणं या ठिकाणी कठीण जरी असलं तरीसुद्धा कष्ट जर घेतले त्याच्यामध्ये तर हे सगळ्या गोष्टी होऊ शकतात. याचं क्रेडिट मी अजिबात घेत नाही आहे, कारण पाणी देणारे माणसं दुसरे आहेत, याला वाढवणारे माणसं दुसरे आहेत.
ठीक आहे, तुम्हाला दाखवेल मी इथून आता. ठीक आहे, तर एकंदरीत ही अशा प्रकारची जमीन आहे. हे आपलंच गेट आहे. ही पलीकडची जमीन तशी आपलीच आहे. हे जे आमची शेती करतात त्यांची जनावरं आहेत. आता इकडे जर तुम्ही बघितलं म्हणजे ठीक आहे, आता हे वनीकरणाचे झाडं आहेत म्हणजे आपल्या ते ह्याचे, किंवा पुढे जर तुम्ही बघितलं हे अशा प्रकारची जमीन आहे फक्त. ठीक आहे, म्हणजे किती दूरवर जरी तुम्ही बघितलं आता समजा हे सुद्धा तुम्ही बघा, तुम्हाला कुठलंही झाड दिसणार नाही, फक्त झुडपं आणि झुडपंच आहेत. ठीक आहे, लातूर भागाला जरा पाण्याचा प्रॉब्लेम वगैरे जे म्हणतात ना, तर तो अशा प्रकारचा आमचा भाग आहे. इकडे बघा हो का. तर मित्रांनो, सगळ्यात शेवटी मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा उपक्रम कशा पद्धतीचा वाटला. तुमच्या कमेंट बॉक्स सगळ्यांच्या तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या मी सगळ्यांच्या पर्सनली वाचेल. तुम्हाला रिप्लायसुद्धा मी या व्हिडिओवरच्या स्पेसिफिक मी तुम्हाला देईल. तुम्हाला या उपक्रमाबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल, तुम्हाला स्वतःला जर अशा प्रकारचा काही उपक्रम तुमच्या शेतामध्ये राबवायचा असेल आणि तुम्हाला कुठल्या माहितीची गरज असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. मी तुम्हाला तशा प्रकारची माहिती नक्कीच त्याच्यामध्ये देईल. ठीक आहे, निसर्गाच्या संवर्धनासाठी आणि आपण जे काही करू शकतो समजा त्याच्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असलं पाहिजे. आज आपण पाहतोय पर्यावरणामध्ये एवढे बदल व्हायला लागलेले आहेत आणि या बदलामुळे नको त्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. म्हणजे ज्या दिवसात पाऊस पडायचे पाहिजे त्या दिवसात पाऊस पडत नाही आहे. ठीक आहे, आणि ज्या दिवसात नाही पडायला पाहिजे म्हणजे नको त्या दिवशी पाऊस पडत आहे आणि सगळं पेरणीचं जे चक्र आहे, शेतकऱ्यांचं जे चक्र आहे एक प्रकारे, ते सुद्धा त्याच्यामध्ये कुठेतरी धोक्यात आलेलं आहे. ठीक आहे, टेम्परेचरसुद्धा त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. सगळ्यात जास्त तापमानाची नोंदसुद्धा आमच्या लातूर भागामध्येच आहे. ठीक आहे, निलंग्यामध्ये वगैरे म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त टेम्परेचर त्याच्यामध्ये कुठेतरी नोंदवलं जाते. तर हे अशा भागामध्ये सुद्धा एक प्रकारे टेम्परेचर कमी करण्यासाठी, ठीक आहे, किंवा हे करण्यासाठी आपण एक आपला वाटा उचलला पाहिजे. हे जी पृथ्वी आहे किंवा हे जे सगळे रिसोर्सेस आहेत, ठीक आहे, म्हणजे असं आपण म्हणतो की हे सगळे रिसोर्सेस त्याच्यामध्ये आपल्याला आपण इथे एक प्रकारचे आपण भाडेकरू आहोत. ठीक आहे, आता हे मी म्हणतोय माझा बाग आहे, पण माझा बाग नाही आहे. ठीक आहे, म्हणजे आपण इथे काही दिवस राहणार आहोत आणि आपल्या मृत्यूनंतर त्याच्यामध्ये हे कुणाला तरी दुसऱ्याला आपल्याला हँडओव्हर करायचं आहे. ठीक आहे, ते आपले मुलं बाळं असतील किंवा कुणी असेल, पण हे पुढच्या व्यक्तीला, पुढच्या पिढीला आपल्याला हँडओव्हर करून एका दिवशी जायचं आहे. जर आपण हे या पृथ्वीवर जर आपण भाडेकरू म्हणून आलेलो आहोत तर हे घर आपल्याला ज्यावेळेस आपल्याला जशा पद्धतीने मिळालेलं आहे, आपलं हे कर्तव्य आहे की याच पद्धतीचं जे घर आपल्याला जसं मिळालं तसं आपण पुढच्या पिढीला दिलं पाहिजे. आपण त्यांना प्रदूषण किंवा धूर वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी आपण देऊन जाऊ शकत नाही. ठीक आहे, म्हणजे एखाद्या भाडेकरू तुम्ही जर एखाद्या घरामध्ये राहिले, त्या घराचा कलर जर डॅमेज झाला तर घर सोडताना त्याला कलर मारून द्यावा लागतो. ठीक आहे, तर तसाच प्रकार आहे. ही पृथ्वीसुद्धा आपल्याला एक प्रकारे आपण रेंटेड म्हणून राहिलेलो आहोत. ठीक आहे, म्हणजे असं म्हटलं जातं ठीक आहे, की we are not inherited this earth from our ancestor. आपण ही जी अर्थ आहे, मला ते एक्झॅक्ट कोट आठवत नाही आहे, पण अशा प्रकारचा तो कोट आहे की we have not inherited this earth from our ancestor. आपण आपल्या वरच्याकडनं ते इनहेरिट केलेलं नाही. आपण म्हणतो की इनहेरिटन्स राईटनुसार मला हे मिळालेलं आहे, but we are borrowed it from our childrens. जे आपले मुलं बाळ आहेत यांच्याकडनं आपण हे उसणं घेतलेलं आहे. ही सगळी जागा किंवा हे सगळे जे रिसोर्सेस आज आपल्याला वाटते आपलं आहे, पण हे आपण पुढच्या पिढीकडनं उसणं घेतलेलं आहे. योग्य वेळी त्यावेळेस आपल्याला त्यांना हे जसं आपल्याला मिळालं तशा पद्धतीने आपल्याला त्यांना वापस करायचे. त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी एक संदेश देण्याचा प्रयत्न करेल की तुम्हीसुद्धा तुमच्या ज्या ज्या भागात तुम्ही एखादं एक दोन झाडं लावू शकत असाल किंवा अशा पद्धतीचा तुम्ही काही उपक्रम करणार असाल, काही झाडं लावण्याचा तुमचा तशा प्रकारचा प्रयत्न असेल, तर तुम्ही नक्कीच त्याला पुढे चालवून जा. ठीक आहे, 3 वर्षामध्ये हे सगळं नंदनवन इथे फुललेलं आहे. तुम्हीसुद्धा 3-4 वर्षामध्ये तुमच्या शेतामध्ये अशा प्रकार करू शकता. आपल्याला कसं असतं की बऱ्याच वेळेस आपल्याला खूप शॉर्ट टर्ममध्ये काहीतरी मिळायला वाटतं, की लगेच मी काहीतरी केलं पाहिजे, लगेच मला पुढच्या 5-6 महिन्यामध्ये एकदम ग्रोथ झाली पाहिजे, लगेच म्हणजे आंबे लागले पाहिजेत, अशा प्रकारचा आपण थोडासा कधी कधी विचार करतो. ठीक आहे, पण एका ज्या गोष्टीसाठी जेवढा वेळ लागायला पाहिजे तेवढा लागतच असतो. आपली JMFCची तयारी असू द्या किंवा काही असू द्या, ठीक आहे, तर ज्या गोष्टीसाठी जेवढा वेळ लागायला पाहिजे तेवढा वेळ लागतच असतो. एकदमच आता ज्यावेळेस JMFCची एक्झामसुद्धा पुढे जाते त्यावेळेसुद्धा विद्यार्थी म्हणजे धीर सोडून देतात. ठीक आहे, कसं होईल वगैरे, आता ही परीक्षा पुढे चालली आहे, ती परीक्षा पुढे चालली आहे, तर धीर सोडून चालत नाही. ठीक आहे, आता हे एखादा उन्हाळा जर समजा कडक आला आणि पाणी वगैरे समजा तळ्यातलं संपून गेलं, विहिरीला वगैरे पाणी नसेल, तर त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे जिद्दीनं जे गोष्ट करणं गरजेचं आहे ती केली पाहिजे. म्हणजे पाणी ज्या पद्धतीनं द्यायला पाहिजे ते दिलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे मग पर्याय त्याच्यामध्ये शोधून आपण त्याच्यामध्ये पाणी वगैरे झाडांना देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे आज ही सगळी झाडं वाचलेली आहेत. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा तुमच्या बाकीच्या परीक्षा असू द्या किंवा काही असू द्या, म्हणजे कठीण परिस्थिती असू शकते किंवा काही असू शकतं, ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही टिकून राहून जर त्याच्यामध्ये केलं तर नक्कीच त्याच्यामध्ये यश आपल्याला मिळत असतं. आणि हे जे तुमच्या मागे मला माझ्या मागे तुम्हाला दिसतंय, म्हणजे हे झाडं ज्या पानं हलत आहेत, म्हणजे एवढी सुंदर हवा येते, म्हणजे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. मी परत परत तुम्हाला हे जे म्हणतोय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला थोडंसं एक माझ्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केला, तुम्हालाही त्याच्यामध्ये निसर्गाबद्दल किंवा ह्याच्याबद्दल एक मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, केल्यानंतर म्हणजे अतिशय कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा जर समजा असेल, परिस्थिती सगळ्या आपल्या विपरीत जरी असतील, म्हणजे एकदम सुंदर जमीन वगैरे अशी काही इथं नव्हती त्याच्यामध्ये, एकदम चांगली काळी जमीन आहे, पाणी म्हणजे अमूल भरमसाठ पाणी आहे, असा काही प्रकार नसताना सुद्धा हे सगळं आपण फुलवलेलं आहे. ठीक आहे, तर अगदी कठीण परिस्थिती असताना सुद्धा आपण जर एखादा निर्धार जर केला आणि ते फक्त निर्धार करून नाही तर त्या निर्धारासाठी शेवटपर्यंत जर तुम्ही जर पाठपुरावा केला तर यश आपल्याला नक्कीच मिळत असतं. ठीक आहे, तुम्हाला आवाज व्यवस्थित येतो का नाही ॲक्च्युली मला माहिती नाही आहे, कारण इथे एकदम सुंदर वारा सुटलेला आहे. I hope की तुम्हाला ऑडिओ वगैरे त्याच्यामध्ये व्यवस्थित येत असेल. तर हा व्हिडिओ मी त्याच्यामध्ये टाकत आहे, ज्या तुम्ही जास्तीत तुम्ही लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला नेमकं काय वाटतंय ह्या उपक्रमाबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. ठीक आहे, प्रत्येकाच्या कमेंट्स मी वाचून तुम्हाला रिप्लाय देणार आहे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.